सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गंगापूर धरणातून मंगळवारी सकाळपासून 3025 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. काल संध्याकाळनंतर हा विसर्ग वाढवण्यात आला असून दुपारनंतर परिस्थितीचा आढावा घेऊन विसर्गामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या जिल्ह्यामध्ये रिमझिम पावसाचं वातावरण असलं तरी धरणातील पाणी पातळी स्थिर ठेवण्यासाठी विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. गंगापूर धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्यामुळे गोदावरी नदीपात्रामध्ये पाण्याची पातळी वाढली असून दुतोंड्या मारुती मंदिर परिसरामध्ये पाणी गुडघ्यापर्यंत पोहोचलंय. दरम्यान प्रशासनानं नागरिकांना नदीकाठच्या भागामध्ये अनावश्यक वावर टाळण्याचं आवाहन केलंय. Bureau report, Nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.